प्रथम मी हिंगोली लोकसभा मतदारसंघातील मतदारांचे मनापासून आभार व्यक्त करतो की राहुलजी गांधी यांनी इंडिया आघाडी ही उभी केली होती, त्याच्यावर भरोसा ठेवून आपण इंडिया आघाडीचे उमेदवार आष्टीकर साहेब यांना खासदार केलं, त्याबद्दल मनातून सर्व मतदारांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. मताधिक्य जे पडलं ते महाविकास आघाडीमध्ये जे जे घटक पक्ष होते, मग ते Congress असो, राष्ट्रीय Congress, राष्ट्रवादी Congress पवार गट, सेना गट उद्धवसाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे जे जे इंडिया आघाडीमध्ये घटक पक्ष होते ह्या सर्व पक्षांच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी मनापासून काम केलं आहे आणि काम केलेलं असतानाच मुस्लिम समाजांनी जे एकोपा दाखविला आणि मताची टक्केवारीसुद्धा वाढवून म रस्त्यावर येऊन मतदान केलं आहे, त्याचप्रमाणे मराठा समाजाने सुद्धा मतदान केलं आहे, ओबीसी समाजाने सुद्धा केलं आहे आणि सर्व समाजातून कुठं ना कुठं तरी साथ भेटली. त्याचंच आज जे आपल्याला रिझल्ट दिसतात, जवळपास एक लाख तीस हजाराच्या मताच्या फरकाने जे आष्टीकर यांचं विजय झालं, त्याला कारण लोकांची लोकांनी मनातून साथ ठरविली होती. नेते मंडळी, मी आधी आधीपासून सांगत होतो की नेते मंडळी कुठेही फिरो, परंतु मोदीच्या विरोधात लाट ही लोकांच्या मनातून होती आणि लोकांनी ते करून दाखवले. ते आता उद्धव साहेब यांच्यावर नाराज आहेत असं मी ऐकतोय आणि मतदान होत असताना त्यांच्याबद्दल बी फार मोठ्या काही अफवा पसरल्या गेल्या होत्या, असू शकते त्याच्यातून त्यांची नाराजी असेल आणि ते नाराज होऊन त्यांना त्यांनीसुद्धा तिकीट मागितलं होतं, ते तिकिटाची नाराजी, ह्या सगळ्या गोष्टी बघून त्यांचंसुद्धा स्टेटमेंट आहे की मी लवकरच निर्णय घेणार, परंतु आजपर्यंत त्यांनी निर्णय घेतलेला नाही आणि ते सेना उद्धव गटाचा मामला आहे, त्याबद्दल मी काय सांगू शकतो.